Hello friends, welcome to my new vlog. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, म्हणजे शेवटचा गुरुवार. तर मी त्याची पूजा करत आहे आणि शिवात्मजाच्या आजोबांनी शिवात्मजासाठी ही आइस्क्रीम आणलेली आहे. तर आपण शिवात्मजा खेळायला गेलेली आहे, ती आल्यानंतर आपण तिची रिॲक्शन बघूया. तर फ्रेंड्स, माझी पूजा मांडून झालेली आहे. तर मी तुम्हाला पूजा कशी केली ती दाखवते. तर इथे मी महालक्ष्मी महात्म्य ते पुस्तक आहे, ते पुस्तक घेतलेलं आहे, त्यातून मी कथा वाचते. आणि इथे महालक्ष्मीची मूर्ती देखील आहे, जी आम्ही दररोज पूजा करतो जिची. इथे मी फळं घेतलेली आहेत आणि इथे एक तुपाचा दिवा लावलेला आहे आणि तेलाची समई लावलेली आहे. आणि इथे धूप आणि अगरबत्ती आणि हे आरतीसाठी ताट तयार केलेलं आहे. काय खायचं शिवला? कोणी आणली आइस्क्रीम? पापांनी नाही, आजोबांनी आणली ना? Thank you बोल आजोबांना.
आता तुम्ही आज माने का?
कशी आहे आइस्क्रीम शिव? कशी आहे? कशी आहे आइस्क्रीम? गोड? छान छान आहे का? मला देते का थोडी? काय करते शिव? शिव
कुठं घेत?
कुठे गेले कृष्णा काका? बोलू नका. कृष्णा काका कुठे गेले? बोल शिव.
कुछ काका कपडे बदल के देत.
कुठे गेले होते कृष्णा काका?
कपडे बदला.
ऑफिसला गेले होते का ते?
आपल्या जात किती?
शिव काय करते आता?
मी झोपे आता.
आणि टीव्ही बघते का तू?
मी नाही बघत आता, मला झोपायचे.
आली मग सायकल नाही खेळायची तुला?
याची होती म्हणा.
जेवण करायचं शिव?
बसा बसा गाडीवर बसा.
बसा बसा गाडीवर.
बसा गाडीवर, बसा गाडीवर. आई तू बसली.
काय करते शिव?
मी हनू करते.
म्हणजे?
हनू हनू.
का बरं?
नमस्कार कुशी सुकडे कली
शिव, हे बघ माझ्याकडे काय आहे, शिव. हा, हे बघ, धर मग. इकडे बघ आता.
बघतो ना.
हाय कर.
हाय.
हा, चल पुढे. शिव चालली आहे नाईट वॉकला. शिव.
हाय.
ते
हाय.
पापा बघ कुठे.
Good night.
Bye, good night.
Good night.
हो.